नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत संकलित मूल्यमापन भाग एकचे पेपर. यामध्ये यापूर्वी आपण मराठी, गणित आणि इंग्रजी या विषयाचे पेपर बघितले. आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो आहे इयत्ता तिसरीचा परिसराभ्यासचा पेपर. यामध्ये बघा, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आता दिवाळीच्या सुट्ट्या येणार आहेत. तुमच्या मुलांच्या मराठी, गणित आणि इंग्रजीचा जास्तीचा सराव व्हावा यासाठी माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर त्या ठिकाणी प्लेलिस्टमध्ये जाऊन गणितासाठी करूया मैत्री गणिताशी, मराठीसाठी शिकू आनंदे आणि इंग्रजीसाठी माय इंग्लिश वर्कबुक पहिली ते पाचवीपर्यंतच्या उपलब्ध आहेत. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जास्तीचा सराव विद्यार्थ्यांचा करू शकता. बघा, आपला जो इयत्ता तिसरीचा परिसर अभ्यासचा पेपर आहे तो एकूण तीस गुणांसाठीचा आहे. ज्यामध्ये बघा प्रश्न क्रमांक पहिला हा एकूण पाच गुणांसाठी दिलेला आहे, ज्यामध्ये अ मध्ये सांगितलेला आहे कंसातील योग्य शब्द निवडून गाळलेल्या जागा भर. बघा, आता कंसात दिलेले शब्द आहेत मराठी, शुद्ध, मुंबई, रायगड आणि स्थायीरूप. यासाठी पहिली जी रिकामी जागेचं वाक्य आहे, महाराष्ट्राची राजधानी टिंबटिंब आहे. बघा, आता या ठिकाणी महाराष्ट्राची राजधानी काय आहे? मुंबई. टिंबटिंब पाण्याला रंग, वास आणि चव नसते. आपल्याला माहिती आहे शुद्ध पाण्याला रंग, वास आणि चव नसते. बर्फ ही पाण्याची टिंबटिंब अवस्था आहे. बर्फ ही पाण्याची स्थायीरूप अवस्था आहे. त्यानंतर पुढचा बघा प्रश्न, रायगड किल्ल्यामुळे टिंबटिंब जिल्हा ओळखला जातो. रायगड किल्ल्यामुळे रायगड जिल्हा ओळखला जातो. टिंबटिंब ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. अशा पद्धतीनं जर विद्यार्थ्यांनी ह्या पाचही रिकाम्या जागा व्यवस्थित सोडवल्या तर त्याला या ठिकाणी पाच गुण मिळणार आहेत. त्यानंतर पुढचे प्रश्न पुढचा प्रश्न आहे ब, खालील वाक्ये चूक की बरोबर ते सांग. या ठिकाणी बघा, हा एकूण चार गुणांसाठीचा प्रश्न असणार आहे. प्र त्यामध्ये पहिलं, माशाला श्वास घेण्यासाठी कल्ले असतात, बरोबर. सर्वच महागडे पदार्थ आरोग्याला उत्तम असतात, चूक. पाणी खूप तापवले की बर्फ पाण्याचा बर्फ होतो, चूक. वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात, बरोबर. बघा, जर या पद्धतीनं विद्यार्थ्यांनी ही उत्तरं सोडवली तर त्याला चारपैकी चार गुण मिळणार आहेत. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा अ, दोन दोन नावे लिही. बघा, आता यापैकी चार नावे दिलेली आहेत, यापैकी कोणतेही तीनच आपल्याला सोडवायचे आहेत. जर प्र तीनची तुम्ही दोन दोन नावे लिहिली तर तुम्हाला सहा गुण मिळणार आहेत.
ज्यामध्ये आहे बघा पहिलं पाण्यात वाढणाऱ्या वनस्पती. बघा या ठिकाणी पाण्यात वाढणारं असतं कमळ, तांदूळ. त्याच पद्धतीनं हायड्रिला प्लांट हे देखील पाण्यामध्ये वाढलं जातं. त्याचबरोबर वॉटर लिली हे देखील पाण्यात वाढणारी वनस्पती आहे. त्यानंतर पदार्थाच्या अवस्था, स्थायू, द्रव. विद्यार्थी या ठिकाणी द्रव, वायू असं देखील लिहू शकतात. त्यानंतर सरपटत चालणारे प्राणी. सरपटत चालणारे प्राणी आहेत साप, सरडा. त्यानंतर बघा वाहतुकीची साधनं. वाहतुकीची साधनं आहेत बस, रेल्वे, ट्रक, गाडी इत्यादी. बघा कोणतेही तीन जर या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सोडवले तर त्याला सहा गुण मिळणार आहेत. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे ब गटातील वेगळा शब्द ओळखा व त्याचा पर्याय क्रमांक चौकटीत लिहा. हा एकूण चार गुणांसाठी आहे. बघा यामध्ये दिलेला आहे तीळ, पेंड, सरकी आणि शेंगदाणा. यामध्ये बघा जर तुम्ही बारकाईने विचार केला तर तीळ, सरकी आणि तेल, शेंगदाणे याच्यापासून तेल काढलं जातं. पेंड म्हणजेच तेल काढून उरलेला चोथा. तर या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन. कोल्हा, वाघ, गाय आणि सिंह. बघा कोल्हा, वाघ आणि सिंह हे तिन्ही जंगली प्राणी आहेत. गाय ही आपली पाळीव प्राणी आहे, म्हणून या ठिकाणी उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, सॉरी पुढचं जे आहे ते मूग, मटकी, हरभरा आणि ज्वारी. बघा जर तुम्ही बारकाईने बघितलं मूग, मटकी आणि हरभरा हे द्विदल धान्य आहेत, तर ज्वारी ही एकदल आहे, म्हणून या ठिकाणी आपले उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार. पूर्व, पश्चिम, आग्नेय आणि उत्तर. यामध्ये पूर्व, पश्चिम आणि उत्तर ह्या मुख्य दिशा आहेत, तर आग्नेय ही उपदिशा आहे, यामुळे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन. अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनी जर अचूक पर्याय दिले तर त्याला चारपैकी चार गुण मिळणार आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा प्रश्न क्रमांक तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यामध्ये पहिला प्रश्न आहे कीटक कोणाला म्हणतात. आता बघा सहा पाय असणाऱ्या प्राण्यांना कीटक म्हणतात. सहा पाय असणाऱ्या प्राण्यांना कीटक म्हणतात. त्यानंतर बघा पक्षी घरटी कशासाठी बांधतात? आपल्या पिलांच्या रक्षणासाठी. पूर्ण वाक्यात तुम्ही लिहायचं आहे पिलांच्या संरक्षणासाठी पक्षी घरटी बांधतात. त्यानंतर काळ मोजण्यासाठी किंवा मोजण्याची साधने कोणती आहेत? बघा आता आपल्याला माहिती आहे की काळ मोजण्यासाठी घटिका पात्र, त्याचबरोबर दिनदर्शिका, वाळूचं व वाळूचे घड्याळ.
हे काय आहे तर काळ मोजण्याचे साधनं आहेत. कोकणातील लोकांच्या आहारात कोणते पदार्थ असतात? मासे आणि भात. पाण्यात विरघळणाऱ्या तीन पदार्थांची नावं सांगा. आता बघा, पाण्यात विरघळणारा आहे मीठ, साखर, लिंबाचा रस किंवा आपण जे हे कॉफी पावडर बघतो, कॉफी पावडर देखील काय होते, पाण्यामध्ये विरघळते. अशा पद्धतीनं कोणत्याही तीन पदार्थांची नावं या ठिकाणी विद्यार्थ्यांनी लिहिली तर त्याला त्या ठिकाणी एक गुण, म्हणजेच प्रत्येक एका प्रश्नाला एक गुण असा पाच गुणांचा हा प्रश्न, पाच प्रश्न असणार आहेत. विद्यार्थ्यांनी अचूक सोडवल्यानंतर त्याला त्या ठिकाणी पाच गुण मिळणार आहेत. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, का ते सांग, कारण द्या. पाण्यात खिळा पडलेला आपल्याला दिसतो. आता आपल्याला आपण जर पाण्यामध्ये खिळा टाकला तर तो खिळा पडलेला आपल्याला दिसतो. तो कशामुळे दिसतो त्याचं कारण लिहायचं आहे. कारण सूर्याची किरण सूर्याची किरणे खिळ्यावर पडतात व प्रकाशाचे अपवर्तन होते, म्हणून खिळा दिसतो. बघा या ठिकाणी पाण्यात पडलेल्या प्रकाशाचं अपवर्तन झाल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी पाण्यात पडलेला खिळा दिसतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, उन्हाळ्यात बागेला जास्त पाणी द्यावे लागते. बघा आता, कारण उन्हाळ्यामध्ये काय होतं, उन्हाळ्यामध्ये बागेला दिलेलं जे पाणी असतं त्यामधल्या पाण्याचं बाष्पीभवन होतं, कारण उन्हाळ्यात पाण्याचे बाष्पीभवन होते. बाष्पीभवन झाल्यामुळं त्या ठिकाणी जो ओलावा असतो तो संपतो आणि म्हणून बागेला जास्त वेळा पाणी द्यावं लागतं. असा हा दोन गुणांचा प्रश्न आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न जो आहे तो आहे चार गुणांसाठी योग्य जोड्या जुळवा. यामध्ये बघा नागपूर, शेणगाव, लोकर आणि कळसुबाई सर्वात उंच शिखर, महाराष्ट्राची उपराजधानी, संत गाडगेबाबांचं गाव, मेंढी आणि महाराष्ट्राची राजधानी. जर आपण बघितलं तर नागपूर महाराष्ट्राची उपराजधानी, शेंडगाव संत गाडगेबाबांचं गाव, लोकर मेंढी आणि कळसुबाई सर्वात उंच शिखर. अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनी जर जोड्या लावल्या तर त्याला चारपैकी चार गुण मिळणार आहेत.
बघा, अशा पद्धतीनं आपण इयत्ता तिसरीची ही परिसर अभ्यासची चाचणी कशा पद्धतीने होईल या पद्धतीनं यासाठीच्या प्रश्नांचा सराव करून घेतलेला आहे. या व्यतिरिक्त देखील विद्यार्थ्यांनी पुस्तकातील प्रश्न प्रश्नांचा सराव करायचा आहे व आपल्या पेपरची तयारी करायची आहे.